उजनी जलपर्यटन हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. या सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर आशीर्वाद साहेबांनी एकदम सुंदर असा प्रोजेक्ट तयार केला होता आणि माझ्या माहितीप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री अजितदादांनी यासाठी भरघोस निधीची तरतूद केली. शासनाच्या जेवढ्या काय मान्यता लागतात, हाय पॉवर कमिटी असेल, मंत्रिमंडळाची मंजुरी असेल, या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. आता फक्त कोणी राबवायचं ह्याच्यात राहिलेलं आहे. पर्यटन महामंडळाने राबवायचं का इरिगेशन खात्याने ही योजना राबवायची, ह्या लेवलला हा विषय थांबलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी पत्रव्यवहार सुरू केलेला आहे. इरिगेशन डिपार्टमेंटला विचारणा केलेली आहे की इरिगेशन डिपार्टमेंट मोठं आहे का मुख्यमंत्री या राज्याचे मोठे आहेत. म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंट जर कॅबिनेटने मंजुरी दिली असेल, हाय पॉवर कमिटीने मंजुरी दिली असेल ह्या योजनेला, तर एवढं मोठं डिपार्टमेंट झालं आहे का इरिगेशनचा एक AC किंवा त्या लेवलचा अधिकारी ही अडवून बसत असेल, काम थांबवत असेल, तर अत्यंत दुर्दैव आहे. सोलापूर जिल्ह्याचं नुकसान या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर होते. अनेक युवकांना रोजगार मिळेल. जसं प्रोजेक्ट डिले होत जाईल तसं प्रोजेक्ट कॉस्ट वाढत जाईल. तर माझी विनंती आहे की अधिकाऱ्यांनी खोडसाळपणा करू नये, जे काय निर्णय झालेले आहेत. आणि मी वारील जेव्हा मुख्यमंत्री मोदी साहेब येतील त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे की तुम्ही मंजूर केलेली कामं एक छोटासा अधिकारी अडवून ठेवतो आहे.
तिथे कुठेतरी माजी आमदार किंवा त्यांचे समर्थक देखील या गोष्टीत कुठेतरी अडवत असतील.
मुख्यमंत्री मोठे आहेत का तो अधिकारी मोठा आहे हे महत्त्वाचं आहे. आणि त्या अधिकाऱ्यांना मी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनी जर लवकर उत्तर दिलं नाही मला या बाबतीतलं, सकाळ म्हणजे काय खरं आहे ते उत्तर जर दिलं नाही तर नक्कीच मी या दृष्टिकोनातून राजकीय आवाज उठवणार.